आपल्या Gyan SatyaShodhak या यूट्यूब चॅनलवर आपले स्वागत आहे. चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करायला विसरू नका.
नमो बुद्धाय, नमो धम्माय, नमो संघाय. सर्व श्रद्धावान उपासक उपासिका बालक आणि बालिकांनो, मी भिक्खू ग्यानरक्षित थेरो, औरंगाबाद. आपल्या सर्वांच्या दानामधून जी आपण या ठिकाणी साडेसात एकर जमीन विकत घेतलेली आहे, याला संघगिरी महाविहार, मयूर मृगदायवन, आडगाव जावळे, तालुका पैठण, जिल्हा औरंगाबाद, छत्रपती संभाजीनगर असं नाव दिलेलं आहे. या ठिकाणी आमचा एकोणीसावा कठीण चिवरदानाचा कार्यक्रम व आपण पाठीमागे बघत आहात की ह्या वाट्यावर जी भगवान बुद्धाची मूर्ती आहे थायलंडहून आणलेली, त्या मूर्तीची प्रतिष्ठापना आणि ही पाठीमागं मोहिते परिवाराकडून जी दान दिलेले ते कुटीचं उद्घाटन आणि हा समोर पंचवीस फुटाचा जो पहाड दिसत आहे त्यावर तथागत भगवान बुद्धाच्या महापवित्र धातू व अरहंताच्या महापवित्र धातू पूज्य गुरु भंतेजी किरपत गोड ज्ञानानंदजी महास्थवीर यांनी दिलेले आहेत. तर यावर एक संघगिरी महास्तूप बत्तीस फुटाचा बनवला जाणार आहे. त्याचं भूमिपूजन एक हजार दीप लावून एकवीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी दिवाळीच्या दिवशी हा कार्यक्रम या ठिकाणी आयोजित केलेला आहे. रात्रभर परित्राण पाठ करून भूमिपूजन या कार्यक्रमासाठी पूज्य ज्ञानज्योतीजी महाथेरो, पूज्य शिलानंदजी महाथेरो, पूज्य धम्मसेवकजी महाथेरो, खेमधम्मोजी महाथेरो, पूज्य बोधीपालोजी महाथेरो, विशुद्धानंद बोधी महाथेरो, उपगुप्तजी महाथेरो, विनरक्षिता महाथेरो आणि संपूर्ण महाराष्ट्रातील भिक्खू संघ, औरंगाबादमधील भिक्खू संघ येणार आहे. आपण बघत आहात ही आपली साडेसात एकर जमीन आहे आणि या ठिकाणी सुंदरसं असं हे रमणीय दृश्य, इथं मोर हरिण सुद्धा येतात. तर अवश्य आपण सगळ्यांनी या कार्यक्रमाला यशस्वी करण्यासाठी तन्मन धनाने सहकार्य करावं. तांदूळ, ज्वारी, तेल व मसाल्याचे पदार्थ आणि नाना प्रकारच्या दान वस्तूंनी आपण या ठिकाणी पुण्य पारमिता अर्जित करू शकता आणि बाबासाहेबांचा भारत बौद्धमय करण्याचा संकल्प पूर्ण करण्यासाठी आपण या ठिकाणी सहकार्य करू शकता. हा जो पंचवीस फुटाचा या ठिकाणी हे जो पहाड आहे याच्यावर बत्तीस फूट आणखी उंच स्तूप येणार आहे. त्याच्यामध्ये भगवंताच्या महापवित्र धातू व अरहंताच्या महापवित्र धातू प्रतिष्ठापित होणार आहेत. जवळजवळ दोन अडीच करोड रुपयाचा खर्च आहे. तर आम्हाला एक लाख रुपये देणारे असे फक्त शंभर दानदाते पाहिजेत, पन्नास हजार रुपये दान देणारे फक्त दोनशे दानदाते पाहिजेत व पंचवीस हजार रुपये दान देणारे समजा पाचशे दानदाते जर असले तर हा तयार होऊन जातो. दहा हजार दान देणारे जर आम्हाला एक हजार दानदाते मिळाले तर निश्चित स्वरूपामध्ये हा प्रकल्प सुंदर पद्धतीने पूर्ण होईल. या, या ठिकाणी काही दिवसानंतर मग इंग्लिश मीडियमची शाळा, कॉलेज, वृद्धाश्रम व वैद्यकीय सेवा म्हणजे हॉस्पिटल फ्रीमध्ये आणि त्या ठिकाणी भव्य दिव्य असा पगोडा ज्या ठिकाणी पाच हजार लोक तो अखंड दीप हे सध्या श्रीलंकेच्या पूज्य भंतेजीच्या हाताने तिथं निग्रोध बोधी वृक्ष पण लावलेला आहे. आणि खाली इकडं इकडे खाली आपल्याकडे विहीर पण खोदलेली आहे, जवळजवळ पंच्याहत्तर फुटाची पाणी भरपूर आहे. याच्या पाठीमागे एक एकरमध्ये तळं पण आहे. असा हा सुंदरसा प्रोजेक्ट आपण या ठिकाणी राबवत आहोत, आपण बघत आहात. तर सर्वांनी दिवाळी न साजरा करता दीपोत्सव सम्राट अशोकांच्या चौऱ्याऐंशी हजार विहारांचं उद्घाटन चौऱ्याऐंशी दीप लावून केलं होतं. तर त्या त्या सम्राट अशोकांचा कार्याचा गौरव होईल, पूज्य अरहंत महामोग्गल्यान भंतेजींचं पुण्यस्मरण होईल, आपल्या कुटीचं उद्घाटन आहे, आमचा कठीण चिवरदानाचा कार्यक्रम आहे. असा संपूर्ण ह्या कार्यक्रमासाठी आपण या ठिकाणी यायचं आहे. तर हे सुंदर असं आम्ही या ठिकाणी जागा पण बनवलेली आहे आणि हे शेवटच्या टप्प्यामध्ये काम आहे. यासाठी आपण सगळ्यांनी भरभरून दान पाठवावं आणि आपलं पुण्य अर्जित करावं. सर्वांचं मंगल हो, कल्याण हो, सुखी हो, सुखी हो.
चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करायला विसरू नका.